शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संदीप जाधव पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. निर्यातक्षम केळीच्या बागाचा बऱ्याच यशोगाथा तुम्ही बघताच आहे, पण आज पण एक तशाच प्रकारची यशोगाथा आहे. पण एक वेगळं पण ह्याचं असं आहे की स्वतः आपण इथं रोपं पुरवली होती. म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोच की आपण फक्त म्हणजे आमचा उद्देश फक्त टिश्यू कल्चरची रोपं पुरवणं इतका नाही, तर त्यासोबत एक खात्रीशीर तंत्रज्ञान, एक जे एक्सपोर्ट क्वालिटी उत्पादन करता येईल शेतकऱ्याला अशा पद्धतीचं नियोजन हे आपण प्रत्येक शेतकऱ्याला देत असतो. आणि त्याच अशाच एका प्रकारच्या शेतकऱ्याची एक यशोगाथा म्हणा किंवा एक सक्सेस स्टोरी आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्याच्या आधी तुम्ही हा म्हणजे आपण रोपं ज्यावेळेस पुरवली तर साधारणतः एक 11 महिन्यापूर्वी रोपं इथं पुरवली होती. तर तिथपासून ते आज ह्या घडाची साईज, ह्या घडाची क्वालिटी, आता चौफेर तुम्हाला मी थोडा प्लॉट दाखवतो, कारण प्रत्येक शेतकऱ्यांना प्रत्यक्ष जाऊन प्लॉटवर बघणं शक्य शक्य नसतं. आणि त्याच्यानंतर म्हणजे मी स्वतः एक विनंती करतो शेतकऱ्यांना की प्रत्यक्ष तुम्ही पहिले घड, त्या घडाची म्हणजे त्या रोपाची अवस्था, त्या ह्याची म्हणजे घडाची साईज म्हणा, क्वालिटी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघा आणि त्याच्यानंतर रोपांचं बुकिंग करा. तर आता तुम्हाला थोडेसे काही घड दाखवतो. इथं उभारल्या ठिकाणीच आज हार्वेस्टिंग चालू आहे. आता हा घड बघा तुम्ही, सहजासहजी तुम्हाला लक्षात येईल की हा जवळजवळ 35 किलोच्या आत येणारा घड नाहीये. त्याच्यानंतर आता इथून सलग आहेत, एक हा एक आहे, 2 3 4, म्हणजे चौफेर जरी तुम्ही बागेमध्ये फिरला पूर्णपणे, म्हणजे आता इकडं सुद्धा प्रशांत आता तिकडे दाखवा तुम्ही, चौफेर बागेमध्ये कुठल्याही ठिकाणी तुम्ही जर गेलात तर म्हणजे ह्याचं मला सांगण्याचा एक उद्देश आहे की एक समान वाढ होणं, रोगाला प्रतिकारक म्हणजे जात जी असते तर ह्यामध्ये तेवढं सक्षम रोप तयार असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर फण्यातला जो अंतर आहे तो एकदम व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर एक्सपोर्ट क्वालिटीसाठी किंवा निर्यात करण्यासाठी ज्या काही क्रायटेरिया लागतात त्या सर्व इथं पूर्ण झालेल्या तुम्हाला दिसतील. आता बुंद्याचं जर बघाल तुम्ही तर हा बुंदा आहे जवळजवळ माझ्या मते सहजासहजी एक 2.5 ते 2.75 फुटापर्यंतचा घेर ह्याचा असं ग्राह्य धरलं. आणि ही फक्त एकच नाहीये, म्हणजे असं काही थोडका ठराविक प्लॉट आहे अशातला भाग नाही. पूर्ण बागेमध्ये जरी तुम्ही असं चौफेर फिरला तरी पूर्णपणे तुम्हाला सगळीकडे एक समान वाढ झालेली दिसून येईल, एक समान घड दिसतील. आणि अशाच ह्या बागेचं आज हार्वेस्टिंग होतंय, तर त्या शेतकऱ्यांची मुलाखत पण मी घेणारच आहे, त्यामध्ये सांगणारच आहे. तर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ कशासाठी सोयीस्कर आहे की ज्यावेळेस तुम्ही रोपांचं बुकिंग करता त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याच्या मनात एक शंका असते की कशा पद्धतीनं त्याचे घड असतील कशा, तर हे अशा पद्धतीनं.
ह्याचे घड आहेत आणि त्याचं बुकिंग आपण स्वतः म्हणजे आम्ही करतो स्वतः. खाली पट्टीवर जो नंबर येतोय त्याच्यावर तुम्ही टिश्यू कल्चर रोपांचं बुकिंग करू शकता. इतकंच हा सांगण्यासाठी मी आजचा एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे आणि ह्यांची यशोगाथा कंटिन्यू होईलच. तर अशा प्रकारच्या आणखीन एखाद्या नवीन यशोगाथेमध्ये पण आपण भेटूच. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे धन्यवाद.